16 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा एक GR येतो आणि या GRमध्ये असं सांगितलं जातं की पंढरपूरला येणाऱ्या ज्या पालख्या आहेत आषाढी एकादशीच्या निमित्ताने, त्या पालख्यांसोबत येणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांच्या प्रमुखाला 20,000 रुपये त्याच्या खात्यावरती जमा करण्यात यावेत. अशा जितक्या दिंड्या येतील त्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. 22 ऑगस्ट 2024 रोजी पुन्हा एक GR येतो आणि पुणे जिल्ह्यामधून ज्या काही दिंड्या पोहोचलेल्या होत्या पंढरपूरला त्यातल्या 170 दिंड्यांना हा पैसा वितरित करण्याचे आदेश देखील शासनाने पारित केलेले आहेत. आपण जर बघितलं तर जवळपास 847 दिंड्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला आलेल्या होत्या. या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये शासन देणार आहे. आता हा पैसा येणार आहे कुठून हे जर आपण बघितलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल की हा पैसा सामाजिक न्याय विभागाकडून येणार आहे. जवळपास 847 दिंड्यांना हा पैसा वितरित केला जाणार आहे. त्यातल्या 170 दिंड्या प्लस 35 दिंड्या यांना पैसा वितरित केला गेलेला आहे. या टोटल दिंड्यांचा जर खर्च आपण काढला तर जो जवळपास 1.75 कोटीच्या आसपास, म्हणजेच 1,69,40,000च्या पुढे ही जी रक्कम आहे ही सगळी रक्कम सामाजिक न्याय विभागाच्या खात्यामधून वर्ग केली जाणार आहे. सामाजिक न्याय विभागाचा जो पैसा आहे हा पैसा SC, ST आणि OBCच्या उत्थानासाठी वापरला जातो, परंतु हा पैसा थेट दिंड्यांना वितरित केला जाणार आहे. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. सामाजिक न्याय विभागाकडे पैसा नाही म्हणून विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती देखील वेळेवर दिली जात नाही, परंतु हाच पैसा आता थेट दिंड्यांना वितरित केला जातो आहे. एका बाजूला विद्यार्थी शिष्यवृत्तीची मागणी करत आहेत, शिष्यवृत्ती मिळत नाही म्हणून सांगत आहेत, महाविद्यालय त्यांना प्रवेश देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत, महाविद्यालय त्यांच्यावरती प्रवेश फीस जमा करा म्हणून तगादा लावत आहेत. अशा परिस्थितीमध्ये 2014च्या नंतर शिष्यवृत्तीचा काय परिणाम झालेला आहे शिक्षणावरती हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु ही शिष्यवृत्ती जमा न झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण देखील थांबलेलं आहे, पण शासनाने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिलेली नाही. अशा अवस्थेमध्ये एका बाजूला विद्यार्थी ही शिष्यवृत्ती मागत आहे तर दुसऱ्या बाजूला शिष्यवृत्तीच्या नावाखाली हा जो काही सामाजिक न्यायाचा पैसा आहे हा पैसा इतरत्र वर्ग केला जातो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की PhD धारक विद्यार्थी जे आहेत हे विद्यार्थी त्यांच्या फेलोशिपसाठी मागच्या 25 दिवसापासून dr babasaheb ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थातच बार्टी यांच्या कार्यालयासमोर उपोषण करत आहेत, आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु त्यांना अजूनही सरकारनं कुठलंही आश्वासन दिलेलं नाही. ते त्यांच्या शिष्यवृत्तीसाठी बसलेले आहेत, त्यांना पैसा दिला जात नाही, परंतु अशा 748 दिंड्या आहेत ज्यांना शासन पैसा वितरित करत आहे. 170 दिंड्यांना पुण्याच्या हा पैसा वितरित झालेला आहे. 35 दिंड्यांची पुन्हा यादी जाहीर झालेली आहे, त्यांना देखील हा पैसा वितरित झालेला आहे. अशा जवळपास 847 दिंड्या आहेत ज्यांना हा पैसा वितरित केला जाणार आहे. आपल्या सगळ्यांना नेहमीच प्रश्न पडतो की सामाजिक न्याय विभागाकडे पैसा नाही असं सांगितलं जातं, जे काही SC ST OBCचं सोशल उत्थान होणं गरजेचं आहे, सामाजिक उत्थान होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी हा पैसा वापरला जातो, परंतु हा पैसा आता इतरत्र वर्ग केला जातो आहे. जिथे SC STचं कल्याण होईल अशा ठिकाणी हा पैसा खर्च करण्यापेक्षा शासन इतरांना हा पैसा वितरित करत आहे. मागच्या वेळेस भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये तिथं जेवणासाठी पैसा खर्च केला जात होता, परंतु विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीवरती मात्र काहीही बोललं जात नव्हतं. अजूनही आपण जर बघितलं तर केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, हे कुठलंही सरकार SC STच्या शिष्यवृत्तींच्या बाबतीमध्ये चांगले निर्णय घेताना आपल्याला आढळत नाही. UGCने सुरू केलेली राजीव गांधी नॅशनल फेलोशिप असेल, मौलाना आझाद नॅशनल फेलोशिप असेल, या कुठल्याच फेलोशिपला मागच्या 2016पासून केंद्र सरकारने बजेट दिलेलं नाही. राज्य सरकारने देखील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये कोणतीही वाढ केलेली नाही. शिवाय सुरुवातीपासून जी शिष्यवृत्ती सुरू होती त्या शिष्यवृत्तीमध्ये देखील कोणतीही वाढ केलेली नाही. इतकंच नाही तर अगोदर जी शिष्यवृत्ती होती ती देखील शिष्यवृत्ती आता विद्यार्थ्यांना मिळत नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचं कसं असा प्रश्न समोर आहे. ज्यावेळेस सामाजिक न्याय विभागामध्ये काम करणारे जे लोक आहेत किंवा सामाजिक न्यायाचा आग्रह धरणारे लोक शासनाकडे याची मागणी करतात, त्यावेळेस शासनाचं उत्तर येतं की शासनाकडे सध्या पैसाच नाही आहे, परंतु कारखान्याला पैसा वितरित केला जातो आहे. कालचंच प्रकरण तुम्हाला माहीत असेल, हायकोर्टामध्ये एक प्रकरण गेलेलं होतं. या प्रकरणामध्ये त्यांनी कारखान्यांना जो पैसा द्यायचा होता तो पैसा हायकोर्टाने थांबवलेला आहे. अर्थातच कारखान्यांना वितरित करायला पैसा आहे, दिंड्यांना द्यायला पैसा आहे, खानावळींना द्यायला पैसा आहे, परंतु विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीवरती पैसा नाही आहे. आणि शिष्यवृत्तीचा पैसा जातो कुठे नेमका, तर दिंड्यांना हा पैसा वितरित केला जातो आहे. आपण या बाबतीमध्ये बोलणार आहोत का आणि आपण या बाबतीमध्ये खरोखरच या शासनाला काही धडा शिकवणार आहोत का, असा देखील प्रश्न आहे. आपल्याला नेमकं या दिंड्यांना वितरित केलेल्या या पैशाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. शासनाच्या या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.